नमस्कार मित्र-मैत्रिणींनो, मी सुजाता, Sujata's Spices या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण चायनीज रेसिपी पाहणार आहोत. त्यामध्ये आज फ्राईड राईस बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आहे दोन वाट्या बासमती तांदूळ घेतले, एक कांदा चिरून घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घेतले, काळी मिरी पावडर, अद्रक किसून घेतले, लसूण किसून घेतलेलं आहे, मिरचीचा ठेचा, ओल्या मिरचीचा ठेचा आहे, रेड चिल्ली सॉस आहे, सोया सॉस घेतलेला आहे, कांद्याची पात घेतली आहे चिरून, फरसबी घेतली आहे, गाजर आणि सिमला मिरची. आता आपण गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत. आपलं आता एक वाटी एक बाउल आपण तांदूळ घेतले तर चार बाउल आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. मीठ थोडं जास्तच टाकून घ्यायचं, थोडं पाणी खार लागलं पाहिजे. आता आपण पाण्याला उकळ आल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहोत आणि नंतर तांदूळ टाकून घेणार आहोत. भात आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ ऐंशी टक्के शिजल्यानंतर आपण ते व्यवस्थित गाळून घेणार आहोत. आता आपण गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत. कढई गरम झाल्यानंतर तेल टाकून घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर मिरचीचा ठेचा टाकणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये भाज्या टाकायला सुरुवात करूया. भाज्यांमध्ये फरसबी आणि गाजर पहिल्यांदा टाकून व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये सिमला मिरची टाकून परत परतवून घेणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये आलं आणि लसूण टाकून परत परतवून घेणार आहोत.
कोबी आपण दाखवली नव्हती, साहित्य दाखवले तेव्हा कोबी दाखवायला विसरली होती, ते आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये कांद्याची पात टाकू, थोडीशी कांद्याची पात टाकून घेणार आहोत आणि राहिलेली थोडी आपण भातावर गार्निशिंगसाठी ठेवणार आहोत. आता आपण रेड चिल्ली सॉस टाकणार आहोत आणि थोडा सोया सॉस टाकून घेणार आहोत. राहिलेला आपण भातावर टाकणार आहोत. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. हे मिश्रण व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये राईस टाकणार आहोत. आता आपण राईस टाकल्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर आपण वरून जो आपला उरलेला सोया सॉस होता तो आपण टाकून घेणार आहोत.
खाण्यासाठी तयार आहे आपला फ्राईड राईस.